कोगनोळीत महावीर जयंती उत्साहात साजरी, विविध धार्मिक कार्यक्रम, पालखी मिरवणूक. कोगनोळी येथील एक हजार आठ श्री आदिनाथ दिगंबर जैन मंदिरात महावीर जयंती विविध उपक्रमाने मोठ्या उत्साहात साजरी केली. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. रविवार तारीख दहा रोजी सकाळी सात वाजता प्रियदर्शनी महिला बँकेच्या अध्यक्ष आशाराणी पाटील, कोगनोळी हायस्कूलच्या संचालिका पद्मा पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य अमृता पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मान्यवर महिलांच्या हस्ते महावीर भगवान जन्मोत्सव साजरा केला. यावेळी पुष्पवृष्टी करून महिलांनी पाळणा गीत गायले, सुंठवडा वाटप केला. सकाळी नऊ वाजता माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, पीकेपीएस चेअरमन अनिल चौगुले, महावीर जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष रमेश शेटे, कुमार पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पालखी मिरवणुकीची सुरुवात केली. सवाद्य पालखी मिरवणूक किल्ला विभाग, मगदूम गल्ली, माळी गल्ली, चव्हाण गल्ली, भगवा सर्कल, काशीद गल्ली, सद्गुरू पूर्णानंद महाराज मठ, बाजारपेठ, मेन रोड, श्री अंबिका मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून जैन मंदिरात आणून सांगता केली. दुपारी बारा वाजता जैन मंदिर येथे भगवान महावीर व आदिनाथ मूर्तीला अभिषेक व विधिवत पूजन केले. उपस्थित मान्यवर महिलांच्या हस्ते पद्मावती देवीची ओटी भरली. यावेळी वीरेंद्र चौगुले, एल डी चौगुले, कुमार पाटील, संदीप खोत, संजय खोत, कीर्ती पाटील, अभिजित मानगावे, राजेंद्र चौगुले, उदय मोनाप, अनिल पाटील, रमेश पाटील, राजगोंडा चौगुले यांच्यासह महावीर जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी, चक्रेश्वरी महिला मंडळ, वीर सेवा दल, ग्रामस्थ, महिला उपस्थित होते.